गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर रवींद्र हत्तरकी आणि उपाध्यक्षपदी सुरेश कोळकी यांची एकमतानं निवड झाली आहे. युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. ज्येष्ठ फुटबॉलपटू महादेव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्ष उपाध्यक्ष निवड करण्यात आली. गडहिंग्लजच्या एम आर हायस्कूल सभागृहात ही बैठक झाली. युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या उपक्रमाचा सचिव दीपक कुपन्नावर यांनी आढावा घेतला. अध्यक्षपदासाठी रवींद्र हत्तरकी यांची तर उपाध्यक्षपदासाठी दीपक कोळकी यांची नावं संचालकांनी सुचवली. एकमतानं या निवडी पार पडल्या. संचालक सुनील चौगुले यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर शक्ती चौगुले यांची निवड करण्यात आली. नव्या फुटबॉल हंगामाबाबत नियोजनाची माहिती अभिजित चव्हाण यांनी दिली. नवोदित खेळाडूंच्या विकासासाठी ग्रासरूट प्रमुख म्हणून राष्ट्रीय खेळाडू विक्रम पाटील तर युवा विभागाचे प्रमुख सौरभ पाटील यांची फेरनिवड झाली. पुढील महिन्यात पंधरा वर्षाखालील मुलांसाठी सुनील चौगुले स्मृतिचषक स्पर्धा सुरू करण्याचा तसंच आंतरराज्य महाविद्यालय फुटबॉल स्पर्धा घेण्याचा निर्णय बैठकीत झाला. शालेय स्पर्धा, दिवाळीत अखिल भारतीय स्पर्धा, बेबी लीग, उन्हाळी प्रशिक्षण शिबिर, डेव्हलपमेंट लीग हे उपक्रम कायम ठेवण्याचं ठरलंय. यावेळी सौरभ जाधव, रोहित साळुंखे यांच्यासह संचालक उपस्थित होते.